जागतिक दुर्बीण प्रकल्प असलेल्या व आकाशवाणीची पंढरी अशी ओळख असलेल्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील खोडद येथील श्री जगदंबा मातेचा नवरात्रोत्सव सुरू असून मंदिराला विविधरंगी रोषणाई करण्यात आली आहे. यंदा नवरात्रोत्सवाचे 45वे वर्ष आहे. मंदिरात देवीची घटस्थापना करण्यात आली आहे. रोज सकाळी व सायंकाळी देवीची महाआरती केली जाते, तर सायंकाळी 7 ते 9 महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे हरिकीर्तन आयोजित केले आहे. त्यानंतर रोज महाप्रसादाचे वाटपसुद्धा केले जात आहे. रोज सकाळ व संध्याकाळी आरतीला महिला व पुरुष भाविक देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी करतायत. शुक्रवारी दुसऱ्या माळेला खोडदचे सुपुत्र हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज खरमाळे यांनी कीर्तन सेवा बजावली. कीर्तन सेवेनंतर भाग्यवान महिला व पुरुष भाविकांना लकी ड्रॉद्वारे प्रत्येकी एक श्री तुकाराम गाथा व लकी ड्रॉद्वारे भाग्यवान विजेत्यास श्री ज्ञानेश्वरी देण्यात आली. पाहणार आहोत याच कार्यक्रमाचे काही क्षणचित्र.
जेवायला त्याच्यात दूध टाकलं होतं, त्याच्यात तूप टाकलं होतं, सारभात केली होती, भजी काढली होती. कसं होतं पूर्वी ना, सगळ्या पुरुषांची जेवण झाली, बरोबर की नाही? बरोबर नाही, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर जेवायला बसायचे. आता कारण बरोबर आहे, कारण त्यांचा दिवसभर काम करावं लागतं आणि जेवण झाल्यानंतर थोडंसं आपल्याला पण चांगल्या प्रकारे जीव कोणावरती काढले असते सांगा बरं? भावावर, हा महाराजांवर. आणि हे जिजाईने हे छोट नारी शक्तीशिवाय काहीच कोणती गोष्ट तुम्हाला आतापर्यंत सहकार्य केलं ना, आता जाऊ दे ना.
श्री संत मुक्ताबाई महाराज म्हणतायत की तुम्ही एवढा क्लेश धरून जमणार नाही. त्याचं महत्वाचं कारण सांगतो. त्या ठिकाणी ताईने एक उदाहरण दिलेलं आहे, पटाचं उदाहरण दिलं, म्हणजे कापड.
विश्वपट
वेगवेगळं गेल्यानंतर मग आपले विचार जुळत नाही आणि त्या विचारानुसार वाढ एक मात्र घेऊन जातो, एक मात्र फक्त एक. काय जे बोलतो ते बोलताना चांगलं. रामकृष्ण थांबतो. जय.
या ठिकाणी आणलेली आहे. आणि IBN लोकमतचं जे आपण न्यूज चॅनल पाहत असतो ते खोडदगावचं वैभव या ठिकाणी देवस्थान ट्रस्टचे संचालक या पुढे या. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हा मला देवीचा प्रसाद म्हणून मिळालेला आहे.